नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण ॲड पु वा परांजपे विद्यामंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी ॲड पु वा परांजपे विद्यामंदिरातील माजी विद्यार्थ्यांमार्फत एक रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. याबाबत आपण याबाबतची माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण ॲड पु वा परांजपे विद्यामंदिर या ठिकाणी आहोत आणि सर्व माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की या ठिकाणी काय कार्यक्रम आहे आणि काय नक्की आयोजन आहे याबाबत थोडक्यात माहिती द्यावी.
मी ॲडव्होकेट पु वा परांजपेचे सगळे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी. आज आमची वर्गमैत्रीण लीना दिघे हिच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर हे रक्तदान शिबिर सगळेच आजी माजी विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी आहेत. तर मी सगळ्यांना असं आवाहन करीन की ज्यांना रक्तदान करणं शक्य आहे त्यांनी आज नक्की ॲडव्होकेट पु वा परांजपेमध्ये येऊन रक्तदानासारखं महान दान करावं ही विनंती.
बरं, याची वेळ किती असणार आहे?
सकाळी 9:30 वाजता आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही वेळ आहे. भरपूर वेळ आहे तुमच्याकडे, त्यामुळे तुम्ही नक्की याला भेट द्या.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर आपण माजी विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
आज मुख्यतः आमची वर्गमैत्रीण कैलासवासी लीना हिरे दिघे तिच्या स्मरणार्थ हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. लीना म्हणजे सामाजिक राजकीय क्षेत्रात खूपच ॲग्रेसिव्ह असे ती व्यक्तिमत्व होतं आणि तिच्या स्मरणार्थ मग आम्ही हे माजी विद्यार्थी सगळे तिच्या बॅचचे असेल किंवा मग सगळेच माजी विद्यार्थी त्यांनी हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान एक जीवदान देतं आणि आज रक्तदान कुठल्याही टेक्नॉलॉजी थ्रू बनवता येत नाही, हे मानवानीच रक्तदान करायचं असतं. त्यासाठी मी सर्व आमच्या विद्यार्थी म्हणजे मित्रांना, मैत्रिणींना मी आवाहन करतो की त्यांनी आज हे रक्तदान करून हा कार्यक्रम, हा जो सामाजिक उपक्रम आहे शाळेच्या मार्फत, हा यशस्वी करावा. धन्यवाद.